ओम नमः शिवाय. पहिलं तर मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, कारण चार दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता ज्याचं टायटल होतं महाकुंभमेळा संपला, आता पुढे काय? तर पुढे कायच्या व्हिडिओमध्ये मी हे सांगितलं होतं की पाप धुणं म्हणजे काय, पाप कशाला आपण म्हणतोय आणि ते कसं धुता येईल, याच्यावर मी भाष्य केलं होतं. आणि ते करताना मी असं म्हटलं होतं की हे ठीक आहे, या गोष्टींनी आपण पापातून तर मुक्त होऊ, पण नुसतं पापातून मुक्त होणं हा आपला उद्देश नाही आहे. आपल्याला खरंच जर अध्यात्म समजून घ्यायचं असेल तर आपल्याला महापापातून मुक्त झालं पाहिजे. आणि मी त्यामध्ये लिहिलं होतं की जर तुम्हाला महापाप म्हणजे काय याच्याबद्दल जिज्ञासा असेल आणि त्यातून मुक्त व्हायचं म्हणजे काय, महापुण्याकडे कसं जायचं ह्याच्याबद्दल जर जिज्ञासा असेल, उत्सुकता असेल तर खाली कॉमेंट करा, म्हणजे मी त्याच्यावर व्हिडिओ करीन. आणि सौभाग्यानं तुम्ही सगळ्यांनी भरभरून कॉमेंट्स केले, त्यामुळे तुम्हाला ह्या विषयामध्ये इंटरेस्ट आहे हे मला मुळात कळलं आणि म्हणूनच मला हा व्हिडिओ करण्यामध्ये उत्साह निर्माण झाला. आता ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी पाप म्हणजे काय ह्याच्याबद्दल बोललो होतो. कशाला पाप म्हणायचं? पाप धुवायला आपण त्या संगमामध्ये जातो, तर पाप म्हणजे काय? आपल्या शरीरावरती लागलेला कुठला डाग आहे काय की तिथं पाण्याने धुतला की तो जातो? पाप हा तनाचा विषय आहे की हा आंतरिक विषय आहे, मनाचा विषय आहे? तर अर्थातच तो मनाचा विषय आहे. सो तन धुवून मन नाही स्वच्छ होत. मग पाप धुवायचंच असेल तर आपल्याला काय करावं लागेल? त्या त्यामध्ये मी तीन गोष्टींचा उच्चार केला होता, जो मी आता परत तुम्हाला पुनरुच्चार करतो, त्याचा उजळणी होईल इतकंच. पाप धुवायचं असेल, पापातून मुक्त व्हायचं असेल तर युक्त आहार, शुद्ध आहार, युक्त विचार आणि युक्त आचार या तीन गोष्टींबद्दल मी बोललो होतो, जे करणं तुलनेनं शक्य आहे, पॉसिबल आहे, फार काय अवघड नाही आहे. जरा असं आपण जागरूक झालो तर या तिन्ही गोष्टी आपण करू शकतोय आणि पापमुक्त आयुष्य जगू शकतोय. हा एक भाग झाला. पण प्रश्न इथं संपत नाही. प्रश्न हा आहे की ह्या पापातून तर आपण मुक्त होऊ, महापापाचं काय? आणि जोपर्यंत, लक्षात घ्या, जोपर्यंत आपण जे महापाप करत आहोत, प्रत्येक क्षणी करत आहोत, जोपर्यंत आपण या महापापातून मुक्त होत नाही ना, तोपर्यंत आपलं जीवन सर्वार्थानं बहरणार नाही. आपल्या पूर्वजांनी, आपल्या योग्यांनी, आपल्या ऋषींनी आपल्याला हेच सांगायचा प्रयत्न केला अनादी काळापासून की हे जे पाप तुम्ही करताय त्या पापातून मुक्त झालं तरच जीवन म्हणजे काय हे कळेल. आणि नुसतं कळेलच नाही तर तुम्ही जीवन मुक्त व्हाल, दुःखातून निवृत्त व्हाल आणि परमानंद आनंद परमानंदाला प्राप्त व्हाल. पण अलीकडच्या काळामध्ये विशेषतः अनेक लोकांना ह्या सगळ्या असल्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नसतो. बरेच लोकांना असं वाटतं की हे अध्यात्म वगैरे या सगळ्या गोष्टी रिटायर झाल्यानंतर वेळ घालवायला करायच्या आहेत. तो जीवनाचा एक गाभा आहे हे लोकांना लक्षातच येत नाही आणि त्यामुळे तो ते पाप आपण करत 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 राहतो आणि फायनली आयुष्य बघा ना, तुमच्या आयुष्याकडे बघा, आजूबाजूला आयुष्याकडे बघा, काय आहे? कलह आहे, गोंधळ आहे. इस शहर में हर शख्स परेशान सा क्यों है? आंखों में जलन, सीने में काय जे काय आहे ते क्यों है? एकंदरीत अस्वस्थता आहे, अस्वास्थ्य पसरलेलं आहे. Everyone is not happy. एक प्रकारची इनसफिशियन्सी, कळते ना तुम्हाला? इनसफिशियन्सी म्हणजे काय? की काहीतरी आपल्यामध्ये कमी आहे ही एक सततची जाणीव आपल्याला असते आणि ती मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि नेमकं कोणती गोष्ट मिळवून आपण समाधानी होऊ हेच आपल्याला कळत नसतं. म्हणून एक प्रकारचा कलह आहे, एक गोंधळ आहे. काय आहे? कारण ते पाप आपल्यातून होत आहे. आता ह्या पापातून, हे पाप म्हणजे काय नेमकं आणि या पापातून मुक्त व्हायचं म्हणजे काय, हे सांगण्याआधी एक छोटीशी गोष्ट सांगतो मित्रांनो. माझ्या वडिलांचे एक मित्र होते, जुने मित्र होते आणि एका बँकेमध्ये, एक कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये नोकरीला होते. हळूहळू त्यांना बढती मिळाली, मॅनेजर झाले. घरामध्ये दोन मुली, एक मुलगा आणि त्यांचं जीवन एक सर्वसाधारण नॉर्मल माणसाचं कसं चालू राहतं तसं चालू होतं.
हळूहळू वय वाढत गेलं, साठीनंतर रिटायरमेंट आली. पण ते एकटेच कमवणारे असल्यामुळे आणि मुलींची लग्न करायची असल्यामुळे त्यांनी रिटायरमेंट नंतर कुठंतरी पतसंस्थेमध्ये नोकरी धरली आणि त्यांचा एकंदरीत जीवन संघर्ष सुरू होता. जमलेल्या सगळ्या पुंजीतून दोन्ही मुलींची लग्न केली. दुर्भाग्यानं मुलाचं जसं चालायला पाहिजे होतं तसं काही चालत नव्हतं आणि एकंदरीत कुटुंब चालवण्याचा प्रचंड आर्थिक ताण त्यांच्यावरती यायला लागला. त्यात त्यांची तब्येत त्यांना साथ देईना. कसं तरी बिचारे ओढत होते, पण सत्तर बहात्तर वर्षाचे झाल्यानंतर त्यांच्या शरीराने नाही म्हटलं, शरीर त्यांना प्रतिसाद देईना आणि खंगायला लागले. आणि पैसे नाहीत, चणचण, एवढ्या रिस्पॉन्सिबिलिटीज, एवढे सगळे रोजचं नाही काय म्हणतात दुनियादारी चालू असते ना, रोजमर्रा की जिंदगी, अशा त्यांच्या सगळ्या झगड्यामध्ये शेवटी त्र्याहत्तराव्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. आता ते गेल्यानंतर त्यांच्या घरातल्या कुटुंबांनी त्यांचे कागदपत्र जुने वगैरे जे सगळे होते ते काढायचा प्रयत्न केला, बघायचा प्रयत्न केला आणि त्या कागदपत्रांमध्ये ज्या काळामध्ये हे सुरुवातीला नोकरीला लागले होते त्यावेळेला घेतलेलं एक शेअर सर्टिफिकेट मिळालं, जे कुठल्या तरी अतिशय मोठ्या कंपनीचं घेतलं होतं त्या काळात. म्हणजे हे शेअर सर्टिफिकेट घेऊन एक साठ वर्ष झाली असतील किंवा जास्त झाली असतील आणि त्याची व्हॅल्यू आता जवळजवळ पाच कोटी झाली होती. बघा, आयुष्यभर माणूस पैसे नाहीत म्हणून रखडतोय, संघर्ष करतोय जीवनाशी, तणावाखालून जातोय, कसे कश कसे हातातोंडाची गाठ कशी घालायची या समस्येमध्ये गंजतोय आणि त्याच्याच कपाटामध्ये पाच कोटी रुपये पडलेले आहेत, त्याला माहितीच नाही. हे पाप आहे, हे पाप आहे. आणि आपलं तसंच आहे. आपल्या जीवनामध्ये इतके आपण संघर्ष करतोय जीवनाशी, हवं ते मिळत नाहीये, मिळवायचा प्रयत्न करतोय, रोज जीवनाशी झगडा आहे, पण आपल्या अंतस्थामध्ये अशी एक अवस्था आहे जी स्वयंपूर्ण आहे, त्याची आपल्याला जाणीवच नाही.
म्हणजे आत प्रत्यक्षात परमेश्वर विराजमान आहे आणि मी मात्र वाडग घेऊन गावभर फिरतोय भीक मागत. ही आपली अवस्था आहे आणि हे महापाप. अंतस्थामध्ये असलेला हा स्वयंपूर्ण ईश्वर याची जाणीव नसणं हाच ईश्वराचा अनादर आहे आणि हेच महापाप आहे. आणि अनादिकाळापासून आपले ऋषीमुनी सांगण्याचा प्रयत्न करतायत की तुझं आहे तुझं पाशी, तिथं बघ, तुझ्या आतमध्ये असलेल्या या स्वयंपूर्ण तत्वाला जागृत कर, कारण ते तत्व जर जागृत झालं तर तुझी ही जी दयनीय अवस्था आहे ही दयनीय अवस्था राहणार नाही. तू एक स्वयंपूर्ण समृद्ध व्यक्ती म्हणून जगायला लागशील. पण अरे माझं लक्षच नाहीये तिथं, मला माहीतच नाहीये, मी विसरून गेलेलो आहे, मी विसरून गेलेलो आहे की माझ्याच आतमध्ये असं एक स्वयंपूर्ण अनंत तत्व आहे. आणि अध्यात्माचा सगळा प्रेमिस आहे की ते अनंत तत्व, त्याच्याबद्दल जागरूक व्हा, जागरूक व्हा. त्याला ऍक्टिव्हेट करायचं नाहीये, कारण ते ऍक्टिव्हेटेडच आहे, म्हणूनच तुम्ही जिवंत आहात. आणि हे आपण करत नाहीये, हेच आपल्या हातून घडत असलेलं महापाप आहे मित्रांनो. माझ्या जीवनामध्ये मी सतरा अठरा वर्षांचा असताना या अध्यात्माकडे वळलो आणि त्याच्यानंतर जवळजवळ वीस पंचवीस वर्ष असा सगळीकडे भरकटत गेलो की कुठं आहे माझ्या आतला जो तुझं आहे म्हणणारं तत्व आहे, कुठं आहे मला माहित नाही. शेवटी भाग्य माझं की ते कुठं आहे हे कळलं आणि सुखावलो. त्या स्वयंपूर्णतेला स्पर्श केला आणि जीवन स्वयंपूर्ण झालं, कंप्लीट झालं. हा जो आंतरिक सच्चिदानंद आहे याला स्पर्श झाला आणि जीवन सच्चिदानंद झालं. आणि म्हणूनच कोहम ते सोहम हे पुस्तक लिहिलं. उद्देश एकच होता की माझ्यासारखे या मार्गावरती जे वळलेले आहेत त्यांना माझ्यासारखा वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष संघर्ष करायला लागू नये.
त्यांना तो थेट मार्ग जो आहे आत जाण्याचा तो कळावा म्हणून कोहम ते सोहम पुस्तक लिहिलं. काही लोकांनी वाचलं, काही लोकांना कळलं, काही लोकांना नाही कळलं, तो त्यांच्या त्यांच्या गतीचा विषय आहे. पण मी मार्ग दाखवण्याचं काम केलं. सो मित्रांनो, एकच सांगण्याचा प्रयत्न करतोय की आपण जे आहोत, तत्वता जे आहोत, तत्वता जे आहोत, आपण स्वतःला आयडेंटिफाय करतो एक व्यक्ती म्हणून, एक पर्सनॅलिटी म्हणून. हे आपलं सुपरफिशियल बाह्यिक आवरण आहे, पण त्या आवरणाला जिवंत ठेवणारं आत एक आत्मिक तत्व आहे. आणि जोपर्यंत आपण त्या आत्मिक तत्वाबद्दल जाग होत नाही तोपर्यंत आपल्याकडून हे महापाप घडतच राहणार आणि आयुष्यातली जी पूर्णता आहे ती कधी अनुभवायलाच येणार नाही. म्हणून जे लोक जे लोक या गतीमध्ये आहेत त्यांनी तुमच्या आतमध्ये असलेलं जे हे स्वयंपूर्व अनंत आनंद तत्व आहे त्याच्याबद्दल जागे व्हा. कारण जर जागे झाला तर मग आयुष्य एका लिमिटेड व्यक्तीचं राहत नाही, एक अनलिमिटेड असीम अनंताचं मॅनिफेस्ट व्हायला लागतं. आणि that is the ultimate purpose of life. कळायला विषय अवघड आहे, पण मी तो सोपा करण्याचा प्रयत्न केलेला आहे कोहम ते सोहम या पुस्तकात. मी ह्या अध्यात्माला जितकं सोपं करता येईल करता येईल मला तितकं सोपं केलेलं आहे. बघा तरी, कारण असे त्या व्यक्तीसारखे ज्याच्या ज्याच्या कपाटामध्ये पाच कोटी रुपये पडलेले आहेत, पण त्यालाच विस्मरण झालेलं आहे, अशा विस्मरणात राहू नका. विस्मरण हेच महापाप आहे. विस्मरण हेच महापाप. आणि महापापातून मुक्त होण्यासाठी त्या जीवाची आणि त्या शिवाची भेट झाली पाहिजे. आणि ज्यावेळेस ती भेट होते आणि हा जीव शिवयुक्त होतो, शिवामध्ये मिसळून जातो, शिवच होतो. तो मुळात शिवच आहे, पण तो शिव आहे. शिवोहमची त्याला ज्यावेळेस जाणीव होते त्यावेळेस तो पापमुक्त होतो. आता प्रश्न, तुम्हाला या जीवनामध्ये पापमुक्त, खऱ्या अर्थानं महापापमुक्त होण्याची आत प्रेरणा किंवा जिज्ञासा आहे की नाही? असेल तर हा थेट मार्ग आहे, नसेल तर चलती रहेगी दुनिया, और जो जिंदगी में हमारे आते हैं वो हम जीते रहेंगे, but we will miss something which is very very divine. नमस्कार.